नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बांगलादेशातल्या हिंदूंवर अत्याचार होतो आहे म्हणून महाराष्ट्रातल्या खेडापाड्यांवर, छोट्या मोठ्या शहरांमध्ये मोर्चा काढणारं आर एस एस भाजप, महाराष्ट्रामध्ये एका दलित हिंदूवर अत्याचार झालेला आहे परभणीमध्ये आणि त्याला मारून टाकलेलं आहे. पोलिसांच्या अत्याचारामध्ये तो मेलेला आहे. लक्षात घ्या, याच्याबद्दल कुठली हिंदुत्ववादी संघटना आवाज उठवते आहे का? कुठल्या भाजपच्या नेत्याने आवाज उठवला आहे का? कुठल्या आर एस एसच्या शाखा उपशाखांमधून आवाज आला आहे का? भक्तांच्या सोशल मीडियावर याचा निषेध येतो आहे का पोलिसांचा किंवा या सरकारचा, की अशी दलितांवर, दलित हिंदूंवर अत्याचार करताय सरकार, दलित महाराष्ट्रातल्या दलित हिंदूंवर अत्याचार करता आहे पोलीस, महाराष्ट्रातल्या दलित हिंदूंवर अत्याचार केला जातोय, याच्याबद्दल कोणी केंद्रातून काही आवाज उठवतोय का? कोणी भाजपचा नेता असेल किंवा आर एस एसचा नेता असेल किंवा कोणी साधू असेल, साध्वी असेल, कोणी नगरसेवक, भाजपचा नगरसेवकाने तरी निषेध केला आहे का याचा? हे बघण्यासारखं आहे. म्हणजे यांना बांगलादेशातले कुठलेही जातपात माहीत नसलेल्या हिंदूंविषयी अत्याचार होतोय की नाही हे देखील खरं नाही. हे भाजपच्या ज्या पोस्ट येत आहेत व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर मोदी मोदीला आणि अदानीला वाचवायसाठी, लक्ष विचलित करण्यासाठी, त्याच्यावर आधारित हे इकडे मोर्चे काढतायत, आंदोलनं करतायत, राजकारण करतायत. मात्र नरेंद्र मोदी त्याच्यावर काहीच करत नाहीत. बांगलादेशातल्या हिंदूंना वाचवायला ते काहीच कुठली कारवाई करत नाहीत. हे मात्र खाली आवाज उठत आहेत. मग भारतातल्या, महाराष्ट्रातल्या परभणीच्या हिंदू वडार, हिंदू दलित असलेल्या व्यक्तीला पोलिसांनी एवढं मारलं की तो मेला. म्हणजे त्याला मारलं पोलिसांनी, महाराष्ट्राच्या पोलिसांनी, हा त्याच्यावर अत्याचार झालेला आहे. याच्यासाठी कुठल्याही चिंटू पिंटू हिंदुत्ववादी संघटना, चड्डीदारी गँग, अंधभक्त गँग आवाज उठवतंय का? कोणी मोर्चा काढतंय का? आता ह्या बंदच्या हाक दिल्या जात आहेत, याच्यासाठी ह्या बंदामध्ये ते जॉईन होणार आहेत का? संविधानाची अवमानना केली गेली, याच्यामध्ये तर तुमचाच हात आहे असं प्रथमदर्शनी दिसतंय, पण त्याच्यासाठी निदान फॉर्मॅलिटी म्हणून तरी कोणी निषेध केला का तुम्ही, की संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान झाला, मोडतोड झाली? तर मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्या S C, S T, O B C आणि इतर सगळ्या ओपनच्या सुद्धा मित्रमैत्रिणींनो, यांना हिंदूंशी काहीही घेणं देणं नाही. ना तुम यांना तुमच्या आरक्षणाशी, ना तुमच्या विकासाशी, ना यांना देशाशी घेणं आहे. यांना फक्त एक मनुवादी सत्ता, ब्राह्मणवादी सत्ता, यांना त्या प्रकारे सामदाम दंडभेद करून राजकारण करायचं, लोकांमध्ये गैरसमज निर्माण करायचे, लोकांमध्ये भांडणं लावायचे, ओबीसी विरुद्ध मराठा, आरक्षण विरुद्ध गैर आरक्षण, ब्राह्मण विरुद्ध गैरब्राह्मण असे भांडणं लावायचे. आणि इलेक्शन आलं की मग ह्या सगळ्या लोकांना, हिंदू मान म्हटल्या जाणाऱ्या लोकांना मुस्लिम शत्रू दाखवायचा आणि त्यांना कटेंगे तो बटेंगे नावाने त्यांच्या विरोधात पेटवायचं. पण जेव्हा ॲक्च्युअल हे हिंदू, शेतकरी हिंदू, विद्यार्थी हिंदू, बेरोजगार हिंदू, दलित हिंदू हे संकटात येतात, त्यांच्यावर अत्याचार होतात, त्यावेळेला अत्याचार करणाऱ्यांमध्ये यांचंच शासन आणि प्रशासन असतं. त्यावेळेला हे एक चकार काढत नाहीत. यांच्या फेवरमधले पत्रकार, यांच्या फेवरमधला मीडिया, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कुठूनही याचा निषेधसुद्धा येत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जे स्वतःला आंबेडकरी म्हणतात, स्वतःला सेक्युलर म्हणतात, हे सुद्धा अशा वेळेला याच्यातले जे छुपे असतात ते गप जाऊन बसतात. बघा कोण कोण छुपे आहेत आणि कोण कोण ॲक्च्युअलमध्ये का आवाज उठवत आहेत, कोण कोण बाहेर पडत आहे, व्यापक पातळीवर कोण आवाज उठवत आहे. जय हिंद, जय संविधान मित्रमैत्रिणींनो.